हे बघा, आमची बोट इलेली असा फायनली. टोपी. मेल्या भीती वाटता. हे बघा, तीन फिश थाळी आहेत आपले, बघू शकतास. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल का बघितला जा मेमोरियल जा समुद्रात दिसताना थंयच आम्ही आता बघू जाता. तर आपण कालच याची ऑनलाईन तिकीट काढली. तुम्ही साईटवर जाऊन म्हणजे डायरेक्ट तुम्ही टाकलास तर ferry ticket, Kanyakumari ferry, Vivekananda memorial ferry ticket टाकलास ना तुका येतला साईट ती. त्या साईटवर जाऊन बुक करा, म्हणजे थंय जाऊन तुमका लाईन लावची लागायची नाही. तर चला हैना आता निघूया आपण आणि बस पकडून जाऊया कन्याकुमारी बस स्टँडवर. तर मित्रांनो, ही लाईन दिसताना सगळी ही मेमोरियलकडे जाऊसाठी हा. पण जर तुम्ही ऑनलाईन तिकीट काढतास तर ही लाईन तुमका लावूची गरज नाही हा. तर ही 100ची लाईन हा आणि ही जी लाईन आहे ती 300ची हा. ही 100ची लाईन असा, ही 300ची लाईन असा. तर आपण ऑनलाईन काढलेला एंट्री तिकीट. बेनिफिट असता ऑनलाईन तिकीटचा, तर आपल्याला लाईन लावूची गरज नाही. ऑनलाईन तिकीट असलं की आपण डायरेक्ट जाऊ शकता. तर ही बघा, जर तुम्ही येताच लाईनीत तर केवढी लाईन आधी बघू शकतास. म्हणून शक्यतो ऑनलाईन तिकीट काढा. नीलू, 300 रुपये तिकीट. मित्रांनो, ऑनलाईन तिकीट काढल्यामुळे आमचे ना 2 तास वाचले. तुम्ही लाईन बघितलास ना काय, त्या लाईनीक हय तिकीट काढू घेत लागत लागतले 2 ते 2.5 तास. मग त्याच्यामुळे जर तुमका तकडी मेमोरियल बघू जाऊचा तर तुम्ही ऑनलाईन तिकीट काढा. ती एंट्री तिकीट हा. हे बघा, ऑनलाईन तिकीट एंट्री रुपीज 100 रुपये. ही तुमका तकडी पण मिळता. आणि स्पेशल तिकीट का काय असता विषय, लाईन कमी असता, पण शेवटी घोडाभाडा एकच, जाणार तुम्ही बोटीत नाही एकाच मध्ये जाता. त्याका सांगा आपण चौघे आहो म्हणून, नाही तर तो थांबवीत मध्येच. आता आम्ही मगासपासून लाईनीतच होतो, आता जरा लाईन सरकली आहे पुढे, तर आपण जाऊया आता.
ही बोट हय आणि लाईन बघा अजून किती आहे ती. तर माका वाटत नाही आम्ही सगळे या बोटीत मावू असे काय माका वाटत नाही हा. आमका माझ्या मते दुसरीच बोट घेवची लागतली. पण बोटी येतात पण पटापटत. आणि तुमका परत सांगते, तुम्ही ना ऑनलाईन तिकीट काढा, मग ह्यो जी लाईन आहे ना ती तुमका लाईन लावची लागूची नाही. ही दुसरी लाईन तर लावचीच लागता. ती बी ना थंयसरली आतली वाळू काढता कशाक, थंय आहे ना डेप्थ नाही तेवढी, म्हणजे खोली नाही हा. त्याच्यामुळे बोट येऊक पण होईना ती. बघा आता ही एक बोट इलेली असा. अशाच एका बोटीत ना आम्ही, या बोटीत आमचा नंबर लागणार नाही, तर एका बोटीत काहीतरी साधारण 100 माणसं बसतात. पुढे इलो, ह्याच्यानंतरची जी बोट असतली ती आपली असतली, त्या बोटीत ना आपण जाणार. आता हे बघा आमका तकडे पुढे घेतात, त्या साईडच्या लाईनीत उभे राहणार. अकडे सिंगल लाईन लावूक सांगल्यानी हा. तर हे बघा आमची बोट इलेली असा फायनली. तो फिरून लावतलो रिवर्स.
Vivekananda ML.
KK 10. डर तो नहीं लग रहा ना?
नहीं.
किसी का गला तो नहीं सूख रहा ना? रोप टाक, रोप टाक, बांधून घेऊन येते का? आली आली. आमचो आमचो पुढचो गेट असा वाटता. पण माझ्या त्यांका मागणं आधी सोडल्यानंतर ती सगळे विंडो अडवतील. एक तरी विंडो पाहिजे मित्रांनो आपल्याला, एक तरी विंडो पाहिजे. आता आपण बसलेले असा बोटीमध्ये. आता सध्या बोट बघ आता येऊन आम्ही विंडो सीट अडवली, कारण तुमका पण दाखवू काय ना. आम्ही फायनली आता निघाला बोटीत नाव. आता निघाला. हे देवा गणपती महाराजा, आमका काय तो सुखरूप घेऊन चल दगडी आणि सुखरूप घेऊन ये पाटी. चला मित्रांनो, गाराणा पण घालून झालेला. बोट मेला भयानक हालता. ए संजय, हालता बघ काय बोटा. आता आपण जवळ येईल. आणि ह्यो जो ब्रिज आहे ना, ह्यो काचेचो ब्रिज आहे, पण त्याच्यावर माणसा बघा किती आहे. हे बोटीचं इंजिन बंद झाला मित्रांनो, घाबरून घातलं ना. <laughs> बोटीचं इंजिन बंद झाला, बोट चालत नाही अजून.
वो बोट आएगी ना तभी आएगा.
हा हा हा. फायनली आपण पोचला वकडी सुखरूप. आता बघूया मागणार आता आमची माणसा काय रवली ती. खयास रे बाकीचे काय होत?
चला चला, ए सुखरूप इलास, चला. तर आता बघूया कसा कसा खय खय जाऊचा. आता तुमका परत 30 रुपयाचा तिकीट काढूचा लागता, कारण ती आपण जर काढला होता फक्त फेरीचा तिकीट होता आणि अकडी हा फिरण्यासाठी तुमका 30 रुपयाचा, पर पर्सन 30 रुपये असं आम्ही 120 रुपयाचा ऑनलाईन पण मारू शकता, कॅश असली तर इझी होईल. कमळा बघा काय ही झाली असते. तिथे ONGCचा प्लांट असा, ऑइल बिल काढतात बघ, त्या असा आम्ही काढून ठेवला. आता काही नाही एंट्री या अकडनाच जाऊया ना, त्या साईडने जाऊया. मेन स्पॉट येऊचा, येऊ बघून घेवा. आणि कधी कन्याकुमारी घेतास तर अगडी येवा. कसा येवचा तर सांगले, काय करायचं तर सांगलेलं, ऑनलाईन तिकीट काढायची. हा काय अकडी बघा तुम्ही बाजू, एक नंबर, एक नंबर व्ह्यू. तकडी काय रे, झूम करून बघूया. नाही नाही, बघ संजय, अकडी काहीतरी. हा काय बघ, जसं या आकल्याने तसं जाऊया. संजय काय बघतोय या पुढे येत ना, बाहेर आणलेला संजय. काय कसला मंदिर पण आवडता, भारी वाटतं. व्ह्यू बघू शकता तुम्ही, व्ह्यू एक नंबर. कसला माहित नाही हा, तुमका कोणाक माहिती असं तर सांगा, आपल्याक समजलं आपण सांगू. तर आता काचेच्या ब्रिजवरनं जाता. मॉब लोक इल्यो, कॅपॅसिटी किती आहे काय माहिती काचेची होल्ड करूची. तर आता तुमका एक जादू दाखवते, चला संजय सरळ हा काचेवर ना या काय. चलो ठाळ झाला.
देखो बढ़िया है.
वड हा तुटली बिटली तर.
ए, एक जगह पे रुको मत, टूट जाएगा. आले तुमका दगड दाखवते बघा. बघू शकतास पूर्ण काचेवरचो ब्रिज जो आपल्या कोकणात पण बांधलेलो माहिती असतात तुमका. तर बघू शकतास काचेवरनच फिरतोय मी हय.
इधर आजा पानी पे फोटो वीडियो बना.
काय बोट ढकलता? ब्रिज क्रॉस करून आम्ही पुढे येईल. काय हा? काय दिसलो काय रे? बघा आता आपण आतमध्ये जाता. Statue of wisdom.
Black mail ಬರ್ತಾರಾ?
हा तर गॉगल काढूया, काय दिसायचं नाही आतमध्ये. जाता आपण हा. आता वरती चढून जातो आपण. आता वरती सगळ्यांनी गर्दी केलेली आहे. Keep silence. तुम्ही घर बसल्या तुमका या दाखवतोय मी हय. हे बघा पण वरती लाव.
சார்பில் அன்புடன் வரவேற்கிறோம். சுற்றுலா பயணிகள் போட்டோ எடுத்துக் கொள்ளலாம். பெரிய அளவிலான A4 size photo.
हे तुमका दिसायचं नाही पण तुमका काहीतरी आता दाखवतोय. हे बघा ह्या ज्या दिसता ना सगळ्या ह्या माशांचा खांडावा. केवढ किती मासे आहेत ते बघ. हे हय पण हत.
खालसून जाऊया ना.
जाऊक नाही या.
मोबाईलच काढून घेतले.
कोणी?
तोच करू आता परत चिकट.
कोणी व्हिडिओ तुमका एवढा क्लिअर नाही होणार, पण तुम्ही हय येतास तर तुमका बराच काय काय म्हणजे तुम्ही डोळ्यात साठून नेऊ शकतास. तर चला आता आपण खाली जातो, आता मंदिर लावलं त्या मंदिरात जाऊया, त्या साईडला काहीतरी होतं थंय जाऊया. कोण त्याच्या ब्रिजवर तकडी जाता, पण याचा काहीतरी काम चालू आहे. बघा मेंटेनन्स असतात किंवा काय. होय काची होते काय? होय होय हे फुटलेले आहेत संजय काची. अबो ह्या घालून ठेवल्या नी या प्लाय याला बाजूसून चला मरांदे. आपण ह्या जा काय वरती हा थंय जाता वरती. भगवो झेंडो हा मंदिरच असतला. हे पायरे चढान जावचे हत. तकडी जरा फोटोशूट केला सगळ्या तुमच्या इंस्टाग्रामवर बघूक मिळात. आणि तुम्ही जर हे व्हिडिओ बघताच तर मागचे व्हिडिओ जर बघलाच नसेल तर मागचे व्हिडिओ पण बघा. आपण रामेश्वरम मी सगळा दाखवलेला, धनुषकोडी वगैरे. अय यो विवेकानंदांचो पुतळो असा.
मित्रांनो, जे आपण आतमध्ये गेलो ना ते हे जे स्वामी विवेकानंदांनी जो ध्यान केलेला होता ना, तर ती जागा आहे ही. असं आमका आतमध्ये सांगितलं नाही, पण आतमध्ये कसं, आतमध्ये ह्या नाही विषय काय, फोटो किंवा व्हिडिओ तुम्ही घेऊ शकत नाही. तर मित्रांनो, आम्ही आता जे आतून बाहेर पडतो ना, एक मेडिटेशन हॉल हा, जे ध्यान साधना केली जायची, म्हणजे विवेकानंद स्वामी करायचे, त्या मेडिटेशन हॉलमध्ये होतो. आणि आम्ही पण निलू आणि मी एक साधारण एक 5-10 मिनिटासाठी ते ह्या केलेला आणि खूप भारी वाटलं, मस्त वाटलं. आणि मेडिटेशनपासून विरुद्ध असलेली माणसं कुठे गेली आमची? ते बघा, ह्या एक मंदिर आहे, मंदिरात जाऊचा रावलेला आपण तकड नाही इला, तुम्ही बघितलास. हय फक्त जाऊचा, हय जाऊन येताव आणि परत बोटीन आम्ही रिटर्न तगडी जाताव. उद्या सकाळची आमची ट्रेन आहे ही दिशा. तर मित्रांनो, आता या मंदिर होता ना, त्या पार्वती मातेचे चरण होत, चरण दर्शन होता, पादुका. तर आता आपण दर्शन वगैरे घेऊन इलाव. आता आमचे पादुका काढून ठेवलं ते मिळतात की नाही ते बघूया. आता असं काही नेऊन ते का? होय रे होय. तर हय तसा मित्रांनो, कोण तुमची चपला नेणार नाही आणि चपला जर नेल्या तर तुमका ऑप्शन भरपूर असतात घालायचे आणि वाटेक लागायचा. ही रिटर्नची लाईन हा जाऊसाठी परत. आम्ही आता परतीच्या बोटीची प्रतीक्षा करतो. ही बोट तर निघाली बघा, ही बोट निघाली हा. आणि जाताना ही अशी जाता या साईडने, अशी येणारी बोट आतून येता. ही बघा, आता ही बोट येताना निलू ती या साईड का चर्च वाटतंय बघा. या बघा, या चर्च. फायनली पोचलो आम्ही जमिनीवर. जमिनीवर पोचल्यावर जी मजा असते. हे बघ, यांका सफारी दिले पोलिसांका. पहिल्यातली सफारी आहे ती. ते बघा, सगळे आता इला वाकडी. आता जाता, आता जेवचा बघूया काहीतरी, जेवूया आणि चालतच रूमवर जाऊया. आमचा रूम काही जास्त लांब नाही हा. हे बघा, थोडं थोडं टाका ना. तर पाणी टाकूच असतं, म्हणजे चिकटतं ती पाना. हे बघा, हे व्हेज आहे. हा, ते सगळ्यांकाच असतात घी ना देता तर. ते या कॉम्प्लिमेंटरी आहे सगळ्यांका. या बघा, ही भाजी आहे कसली तरी, एक कोबीची भाजी आहे, केळ्याची भाजी आहे ती आणि लोणचा.
अकडी जरा असे बाहेर येतास ना अनोळखी याच्यात, तर जरा थोडाफार चिकन खाताना जरा लक्ष देऊनच खावा. काय निलू? कारण आपल्या काही माहीत नसता म्हणून. हे बघा, तीन फिश थाळी आहेत आपले, बघू शकतास. नीलू, नीलूच्या पुढे ती बाजू कर रे संजय. आता पॅकिंग चालू झालेली आहे, कारण हे बघ, काल आम्ही पण असं ना 2, 2:15 वाजताच इलेलो. तर आता पण आता आपली पॅकिंग चालू आहे. बघा, आम्ही इथं पॅकिंग केलं आहे, तर बाहेरच्यांचा बघूया काय आता. आणि हायना आम्ही जातलो तिरुनेलवेलीक. संजो काय मोबाईलमध्ये ढवळून घेता, नीलूची थोडी पॅकिंग रवली आहे आता. पण म्हटलं तवसर मोबाईल जरा चार्जिंग का लावले, जसं तसं जरा जरा लेट करूया आणि एक साधारण 10 मिनिटात निघूया. तसं मोबाईल पण लावलेत ना चार्जिंग का, मोबाईल पण चार्जिंग होतील. आणि हायना आम्ही जातलो कन्याकुमारी रेल्वे स्टेशन आणि हायना आमका खंय कसाही करून तिरुनेलवेलीक जावचा. तिरुनेलवेलीची ट्रेन आमची उद्या, आज नाही हा, उद्या म्हणजे 24 तारखेक. तर कशी तरी आम्ही थंय जाता, थंय बघूया, स्वस्त्यामध्ये एक रूम बघून एक आराम करू गयो. बघूया, तुमका दाखवता सगळं काय कसा होता आता. कलर आमचे बदलाक लागले आहेत, आम्ही आता साऊथमध्ये आहो ना.